आत्ता ज्या ठिकाणी आलो आहे मी ते म्हणजे मिरामार Beach. पणजीपासून थोडंसं पुढं आल्यानंतर हा Beach लागतो आपल्याला, मिरामार Beach. तर जे महिम भाऊ होते त्यांनी आपल्याला इथं सोडलेलं. पहिल्यांदा मी त्यांच्याशी हिंदीमध्ये बोललो, पण नंतर ब्लॉग शूट करताना मी मराठीमध्ये बोललो. तर त्यापासून मग ते माझ्याशी मराठीमध्ये बोलायला लागले. आणि ॲक्च्युली ते इथं गोव्यामध्ये मराठी शिकवतात, तसंच कोंकणी ही भाषा शिकवतात. पाठीमागं पाहू शकता Beach, पूर्ण ही बीचची साईड. तीच जर ऊन झालं, 1:30 वाजला आहे दुपारचं. 1:30 वाजता मी या ठिकाणी आलो
Swear I won't forget this, why do I regret this? In my mind reckless, thoughts are feeling endless. Sitting up I'm breathless, anxiety's infectious. I feel so defenseless, betrayed and embarrassed. I hate being open, I hate being broken. I feel like an ocean filled up with emotion. Anger ain't a potion, rub it on like lotion. I could
गोव्यातल्या म्हापसा या ठिकाणी. तर म्हापसामध्ये आपला मित्र प्रसाद राहतो आणि इथं पाठीमागं डिस्ट्रिक्ट हॉस्पिटल आहे, तिथं तो काम करतो. जवळपास 10 वाजलेत मला निघायला, कारण एडिटिंग वगैरे करत बसलो, त्यानंतर आवरलं, जेवायला बनवलं आणि जेवण करून मग आता चाललो आहे बागा कलंगूटकडे. इथून बस स्टॉप जवळपास 2 किलोमीटर लांब आहे. जर तुम्हाला Anjunabeach, कॅन्डोलिम Beach किंवा बागा बीचकडे जायचं आहे आणि जर तुम्ही म्हापसामध्ये बस स्टॉप जवळच एक माझ्या पाठीमागं पाहू शकता, या ठिकाणी पूर्ण टू व्हीलर अशा लावलेल्या आहेत. या ठिकाणाहून तुम्हाला बाईक रेंट करता येतं आणि तुम्ही अख्ख्या ऑल ओव्हर Goa फिरू शकता ही बाईक रेंट करून. नॉमिनल चार्ज आहेत, नॉमिनल म्हणजे एका दिवसाचे जवळपास 300 ते 350, जशी काही बाईकची कंडिशन आहे त्यानुसार प्राईस व्हॅरी करते. तर तुम्ही इथून बाईक घेऊन तुमचा एक डॉक्युमेंट इथं ठेवून बाईक घेऊन जाऊ शकता आणि दिवसभर तुम्ही बाईक वापरू शकता. एका दिवसाचे चार्जेस आहे ते. फक्त तुमचं एखादं डॉक्युमेंट, आधार कार्ड वगैरे किंवा ड्रायव्हिंग लायसन्स तुम्ही इथं यांच्याकडे ठेवायचे. पाठीमागं जो पेट्रोल पंप पाहत आहे तिथून पाण्याची बॉटल भरून घेतली, जेणेकरून बाहेरून कुठून पाणी खरेदी करायची गरज पडत नाही चार वेळेस, कारण फिरताना सगळ्यात जास्त पैसे पाण्याला जातात. तर तुम्ही सुद्धा एक बॉटल सोबत ठेवत चला, जी आपण जर समजा रिकामी झाली तर रिफिल कुठून तरी करून घेऊ शकतो. तो वो वहाँ पे ना रुक के अभी मुझे थोड़ा सा आगे छोड़ने आ रहे हैं कि मुझे अच्छे से लिफ्ट मिल जाए वहाँ से, तो अच्छा रोड भी होगा तो लिफ्ट मिल भी सकती है. तो भाई का दिल से नॉर्थ Goa मध्ये तर अंजुनाला जर येत असाल तर इथं जर तुम्हाला वॉटर स्पोर्ट ॲक्टिव्हिटीज करायचे आहे तर त्यासाठी तुम्हाला 1500 पे करावं लागतील. माझ्या पाठीमागे जे शॅक्स वगैरे तुम्ही पाहताय तर त्याशी मी बोललो तर त्यांनी सांगितलं की तुम्हाला जर यावर बसायचं आहे तर तुम्हाला मेनू कार्डमधून काहीतरी ऑर्डर करावं लागणार, जेणेकरून आपलं मिनिमम बिल 500 तरी झालं पाहिजे. मग 500 समजा बिल झालं तर मग बेड चार्ज वगैरे काही नाही. तसं ते आपल्याला बेड चार्ज वगैरे मागत नाही, पण ऑर्डर करत असाल तरच त्या शॅक्स घ्या तुम्ही, अशी मला माहिती मिळाली आता.
I'm cutting ties. Look at these eyes. They're not here to please you. There was a time you could have been mine before all that you put me through. I knew that you were trouble, but I like that you're bad. I'm living in this bubble and it makes you so mad. You can say hello, but I don't need you to like me. Don't need you to like me. Don't need you to like. You can watch me go, 'cause I don't need you to like me.
Anjunabeach झाला आहे, आता बागा बीचकडे निघालो, पण त्यासाठी only option is lift, take a lift. तर ते शोधतोय कुठून भेटायला तर. अभी अंजुना से निकले, देखेंगे आज का रास्ता हमें कहाँ पे लेके जाएगा दूसरी तरफ. Finally this is the beach, Vagatorbeach. आणि इथून आता खाली जायचं आपल्याला. पाहू शकता खालच्या साईडला Beach आहे आणि आपण इथं पार्किंग एरियाकडून खाली आता उतरणार. तर चलो
You can say hello, but I don't need you to like me. Don't need you to like me.
Finally on beach.
You can go, 'cause I don't need you to like me. Don't need you to like me.
माझ्या पाठीमागं तो केवढा मोठा डोंगर,
Say hello, but I don't need you to like me.
या साईडलाच जाऊ आधी.
Don't need you to like. You can watch me go, 'cause I don't need you to like me. Don't need you to like me. Don't need you to like me.
Don't need you to like.
हा जो माझ्या पाठीमागे Beach बघताय तो Vagatorbeach आणि बॅक साईडला जे आहे तर ते आहे, अरे काय एक मिनिट, हां, तर माझ्या पाठीमागे आहे चापोरा फोर्ट. तर ह्या ठिकाणाहून त्याला जायला रस्ता नाही, पण बॅक साईडने जर आलो आपण तर चापोऱ्याला आपल्याला जाता येतं. लास्ट टाईम मी चापोऱ्याला गेलेलो. तर माझ्या इंस्टाग्रामला जर तुम्ही फॉलो करत नसाल तर तिथं फॉलो करा, तुम्हाला चापोऱ्याचे फोटो तिथे दिसतील. एकदा फोटो बघा, तुम्हाला आयडिया येईल नेमकी किल्ला कसा आहे वगैरे काय नाही. वरती एकदम सैनिक व्ह्यू आहेत. त्याचबरोबर आमिर खानचा जो दिल चाहता है पिक्चर आहे तर त्याची शूटिंग झाली होती चापोरा फोर्टला. तो जो एंड पॉईंट दिसतोय त्या ठिकाणी शूटिंग झालेली. तर आले तर नक्की व्हिजिट करा. मी आता जात नाही आहे त्या ठिकाणी, मी आता जातो आहे कॅन्डोलिम बीचकडं. तर संध्याकाळचे झालेत जवळपास 5 वाजलेत आणि मी आता म्हापसा स्टेशनवर आहे पुन्हा एकदा. म्हापसा बस स्टॉपला आहे मी आता आणि म्हापसा बस स्टॉपवरून मी कलंगूटसाठी बस घेतो आहे, कारण ॲक्च्युली मला उद्या नॉर्थ Goa सोडायचं आहे आणि साऊथकडे जायचं आहे आणि त्यासाठी मला आज नॉर्थ Goa चे जे Beach आहेत, फेमस Beach बागा आणि कलंगूट, हे बघायचे आहेत, एक्सप्लोअर करायचे आहेत. त्यासाठी भले ही संध्याकाळ जरी झाली तरी मला आज ते एक्सप्लोअर करायचे आहेत. त्यासाठी मी टाईम वाचावा म्हणून लोकल जी बस आहे इथली, लोकल ट्रान्सपोर्टची बस घेतली आहे. त्यासाठी मला फेअर द्यावा लागला 30 रुपये पर पर्सन. संध्याकाळचे वाजलेत 6 आणि मी आता पोहोचलो आहे कलंगूट बीचजवळ. बसने इथं सोडलं मला इथं पाठीमागं आणि आता थोडं चालत चालत जातोय मी कलंगूट बीचकडं. ॲक्च्युली सीन असा झाला की बसमधून उतरत असताना पाण्याची बॉटल माझी बसमधून म्हणजे बॅगमधून पडली आणि पाण्याची बॉटल तुटली माझी, त्याचं वरचं झाकण तुटलं. ॲक्च्युली <laughs> लो बजेट करता करता बजेट वाढत वाढत चाललंय डेलीचं. तर ही पाठीमागं पाहू शकता ही सिटी आणि एकदम गजबजलेलं आहे या ठिकाणी सगळीकडं. कलंगूट बीचवर पोहोचलोय मी, पाहू शकता कसली भयानक गर्दी या ठिकाणी. <clears throat> आता सध्या सीझन चालू आहे त्यामुळे जिकडे तिकडे तुम्हाला गर्दीच भेटणार.
असं नाही की कुठला Beach असा रिकामा तुम्हाला दिसेल. हां, साऊथ Goa मध्ये जेवढे बीचेस आहे त्यापैकी तुम्हाला काही बीचेस दिसतील की ज्या ठिकाणी थोडासा क्राऊड कमी आहे, पण या ठिकाणी पूर्ण क्राऊडेड Beach तुम्हाला पाहायला भेटतील. नॉर्थ Goa मधले पूर्ण क्राऊडेड Beach म्हणजे नॉर्थ Goa चे Beach. त्यानंतर आजूबाजूला तुम्हाला खाण्याचे वगैरे सगळ्या सोयी आहेत, राहण्याचं वगैरे सगळं इथं होऊन जाऊ शकतं. टॅटूज वगैरे कोणाला बनवायचे तर टॅटूज वगैरे बनवण्यासाठी मोठे मोठे इथं टॅटू पार्लर आहेत. त्यानंतर तुम्हाला I love Goa वगैरे असं लिहिलेले जर टी शर्ट किंवा टी शर्ट वगैरे जर पाहिजे असतील तर तेही सुद्धा एकदम रिजनेबल प्राईजमध्ये ओन्ली 100 रुपीजमध्ये तुम्हाला ते भेटत आहे. आणि बाकी बार वगैरेला तर कमीच नाही Goa मध्ये म्हटल्यावर, प्रत्येक ठिकाणी बार, प्रत्येक दुकान म्हणजे बार असं म्हटलं तरी चालत, कारण प्रत्येक ठिकाणी तुम्हाला जे पाहिजे सोयीचं ते सगळं भेटतंय. ज्या टायमाला आलो आहे आपण तो सनसेटचा टाईम आहे आणि माझ्यासमोर एवढा भारी सनसेट होतोय ना, सनसेट आणि क्राऊडेड पीपल असं काहीच एक कॉम्बिनेशन आहे. सो एन्जॉय करा आणि कसा वाटतो व्हिडिओ सांगा मला. सो 1, 2 आणि 3. नॉर्थ Goa चे Beach हमेशा क्राऊडेड असतात, कारण जे कोणी येतं ते पहिलं पणजीला जातं, पणजीहून, कारण पणजी कसं कॅपिटल आहे, Goa चं कॅपिटल पणजी आहे, त्यामुळं कुणीही जर आलं तर पहिल्यांदा पणजीला जातं आणि पणजीला जाऊन मग जवळचे Beach कुठले तर मग कॅन्डोलिम आणि बागा. तर बागाला आणि कॅन्डोलिमला भरपूर क्राऊड राहतो. आणि आज मी वॅगटूरला सुद्धा गेलेलो, तर वॅगटूरला सुद्धा सेम कंडिशन, वॅगटूरला सुद्धा भरपूर क्राऊड होतं. तर आता मी उद्यापासून जातोय नॉर्थकडं, सॉरी उद्यापासून मी जातोय साऊथकडं, जे की असे Beach आहेत दिसायलाही सुंदर आणि त्या ठिकाणी एवढा क्राऊडसुद्धा सापडत नाही. म्हणजे आपण तिथं जास्तीत जास्त म्हणजे तिथं आपण जास्त एक्सप्लोअर करू शकतो, कॅम्पिंग करू शकतो, म्हणजे राहू शकतो तिथं आपण. जर फूड वगैरे बनवायचं आहे तर त्यासुद्धा ॲक्टिव्हिटीज आपण तिथं करू शकतो. म्हणजे सांगायचं असं, जी ॲडव्हेंचरस लाईफ आहे आपण गोव्याच्या साऊथ गोव्यापासून चालू करतो आहे. आतापर्यंत जे झालं ते म्हणजे एक जर्नीचा एक पार्ट होता, ट्रॅव्हलिंगचा एक पार्ट म्हणून तुम्हाला हे सगळं दाखवणं माझं काम होतं की पणजीमध्ये आल्यानंतर कुठं जायचं, कुठले Beach चांगले आहेत, त्यानंतर काय काय फिरायचं. जर आपण पणजीमध्ये येत आहे तर पणजीपासून जवळ कुठले कुठले ठिकाण आहेत, तर ओल्ड Goa, ओल्ड गोव्याचे चर्च तुम्हाला दाखवले आणि त्यानंतर नॉर्थ गोव्यामधले जे काही बीचेस आहेत ते तुम्हाला दाखवले. तर उद्यापासून आपण जातोय साऊथ गोव्यामध्ये, साऊथ Goa एक्सप्लोअर करायला. व्हिडिओ जर आवडत असतील तर लाईक करा, कमेंट करत चला कसे वाटताय काय नाही, आणि चॅनलला जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. भेटूयात पुढच्या भागामध्ये, तोपर्यंत बाय बाय.
Yeah.